कारण काल जो विषय झाला त्याच्यासाठी मी खरं कालच निघणार होतो पुण्यासाठी, पण सगळे बोलले की आज आम्ही या सगळ्यांना भेटायला येणार होतो, पण आयुक्तांची पण वेळ मिळाली, मी त्यांना पण भेटायला आलो. माझं म्हणणं आहे की हे जे इतर पक्ष असतील आमच्या कामांमध्ये अडथळे टाकतायत, हे दुसऱ्यांदा झालंय, हे दुसऱ्यांदा झालंय आणि त्याच्यामुळे ते सत्तेत असतील तरी कितीही प्रेशर टाकला तरी फरक पडणार नाही, हे दाखवायला मी आज आलो. मी आमच्या मुलांच्या मागे उभा आहे, कारण ते उत्तम काम करतात. मला वाटतं युनिट स्थापनेपेक्षा एक उत्तम कार्यक्रम नाही असू शकत, जिकडे तुम्ही विद्यार्थ्यांच्या घरोघरी पोहोचता, त्यांच्या काही अडचण असेल महाविद्यालयात ती तुम्ही सोडवून घेऊ शकता. त्याच्यामध्ये जर हे येऊन अडथळा टाकलं, तुम्ही बोट घातला तर आम्ही हात घालणार, ऍक्शनला रिॲक्शन ही येणारच. आणि एवढंच मी सांगायला आलोय, आम्हाला कायदा सुव्यवस्था बिघडायची नाहीये, पण कायदा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे.
साहेब,
सत्तेत
अमित साहेब, आपलेच कार्यकर्ते तिथं पक्ष स्थापन करत होते शाळेमध्ये, परंतु पॅम्पलेट तुम्ही दाखवले, मात्र तुमच्याच विरोधात, कार्यकर्त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे कुठेतरी.
पण काल काल साहेब, काल जे
म्हणजे
तो ट्रेसपासिंगचा आहे. आणि कारण आम्ही त्यांचे मी ज्यांच्याशी बोलतो ना त्यांच्याशी बघून बोलू शकतो.
हा हा
मला माहिती आहे तुम्ही जेवढं आहे तेवढं रेकॉर्ड करा, तुम्ही पुढे या ना थोडं.
सर, तुम्ही खरं तर सीपी साहेबांची भेट
नाही, मी काल जसं एक आम्ही त्यांचं ऑफिस बंद केलं, त्याच्या ऑफिसला टाळं लावलं, असं ते बोट घालत बसले तर त्यांचे पुण्यामधले सगळे ऑफिसेस बंद होतील. तसे त्यांचं काम चालू नाहीये. दुसऱ्यांच्या मध्ये मध्ये येण्यापेक्षा स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करावं, एवढीच माझी.
त्यांनी स्पष्टीकरण
तुमच्या
साहेब, पण काल
असं दिलं की
संघटनेची ताकद इथं वाढतीये,
जो साहेब
आम्ही
त्याच्यामुळे कुठेतरी त्यांना
साहेब
असे कोणतेही पोस्टर लावले नाहीयेत, आम्हाला अडचणीत
अडचण नाही ठरते का?
पोस्टर ज्या पोस्टर
आणण्याचा
म्हणून मी आज सीपी साहेबांना बोललो, सीसीटीव्ही आहेत आपल्याकडे, ते मुलं कोण आहेत बघू, ते जर त्यांची निघाली तर मला वाटतं सगळे ऑफिसेस त्यांचे बंद करावे लागतील.
तर अनेक शाळेमध्ये, कॉलेजेसमध्ये मनसेची ताकद वाढतीये, विद्यार्थी सेनेची
साहेब, ज्या पोस्टरवरनं वाद झाला, त्या पोस्टर बाबत सकाळपासून काल चर्चा सुरू होती दोन्ही संघटनांमध्ये. त्यानंतर अबोविपीचं म्हणणं आहे का आम्ही तो पोस्टर लावलाच नाही, तरी देखील आमच्या कार्यालयात येऊन आक्रमकपणे असं आंदोलन केलं गेलं.
तोडफोड केली, हे केलं.
मग ह्याच्या पुढे कुठचाही कार्यक्रम असेल त्यांचा आणि आम्ही तिकडे बॉयकॉट ABVP लिहिलं आणि जॉईन MNS लिहिलं आणि आम्ही बोललो आमचं नाही आहे तर चालणार आहे, त्याच्यामुळे ती मुलं कोण आहेत आपण बघू. ह्याच्या पुढे झालं तर ह्याच्या पुढे आमची अशीच रिॲक्शन मिळणार तुम्हाला.
म्हणजे काय काल रिॲक्शन झाली?
त्याच्यामुळे
पोलीस आयुक्तांनी
काय
पोलिसांनी काय सांगितलं?
ऐका ना, पोलीस आयुक्तांची भेट घेतली,
ती काल मिळाली ना, माझ्या सहकाऱ्यांनी त्यांचं ऑफिस बंद पडलं, टाळं लावलं तिकडे. ते टाळं आधीच लागायला पाहिजे होतं, त्यांनीच लावायला पाहिजे होतं, पण आम्ही आता आमच्या सहकार्यांनी लावलं ते.
पोलीस काय नेमके म्हणले, आयुक्त काय म्हणले?
नाही, आयुक्तांशी आमच्या ह्या फक्त विषयावर चर्चा नाही झाली. आता तुम्ही पुण्याची परिस्थिती बघितली तर भीषण झाली आहे. म्हणजे तुम्ही 18 वर्षाच्या खाली बारमध्ये लोक मुला मुलींना तुम्ही दारू देताय. ड्रग्सचा विषय मला वाटतं 1000 कोटीचे ड्रग्स पकडले गेले, त्याला अजून एक वर्ष पण नाही झालंय. महिलांचे आता एका महिलेवर अत्याचार झाला. मला सांगा, तो पॉर्शवाला ज्यांनी ठोकलं, ज्याला निबंध त्याला सांगितलं, त्याचं काय झालं पुढे?
बेल झाली आणि आपण त्याच्यावर काही हे पण नाही केलं, लक्ष पण नाही ठेवलं, त्याच्यामुळे निघाला तो. दोन लोकांना उडवलं ना त्यांनी. आपल्याकडे कसं आहे, दिवसाला आपल्याकडे बातम्या येत जातात, ह्या गोष्टींवर कोण लक्ष ठेवणार की आधी काय झालंय.
आणि साहेब,
त्याच्यामुळे रूफटॉप बार्स बंद झाले, ठीक आहे, पण त्या मुलाचं काय झालं? निबंध लिहून निघाला निघाला. मग हे सगळ्यांच्या मुलांना अलाउड असणार आहे का? चुकून झालं तर? मग कायदा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे.
ज्या पद्धतीने पुण्यामध्ये गुंडगिरी वाढतीये, घायवळ
सर, गेल्या गेल्या अनेक दिवसापासून आपण जर बघितलं
हो,
संदर्भात सुद्धा ज्या पद्धतीने गुंडगिरी वाढतीये, कॉलेजमध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांवर अशा पद्धतीने होते होते गुन्हे, तुम्हाला असं वाटतं की दबाव आहे सीपीवर, त्यामुळे हे सगळं होतंय? सॉरी,
राहू दे, राहू दे.
नाही, मी हेच म्हणून आज मी तुम्हाला प्रूव्ह करायला आलो की दबाव ही गोष्ट नसते. आम्ही पण दबाव देऊ शकतो, आम्हाला द्यायचा नाहीये. शेवटी ते पोलीस आयुक्त आहेत, ते त्यांचं काम करतात. त्याच्यामुळे कायदा हा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे, एवढीच माझी मागणी आहे.
अनेक ठिकाणी फ्रेशर्स पार्ट्या,
पण पुण्यामध्ये गुंडगिरी जी वाढली त्याच्यावर काय म्हणाल?
गुंडगिरी, घायवळ प्रकरण असेल,
घायवळ गँग असेल, इतर गँग असेल, हातात शस्त्र घेऊन धडधडीत,
अतिशय भीषण परिस्थिती आहे. याच्यावर फक्त आयुक्त काम करू शकतात आणि ते मी आज सगळं सांगून आलोय. मला वाटतं ते काम करणार आहेत. आम्ही एक लिस्ट बनवणार आहोत जे आमच्या निदर्शनात मुद्दे आलेत. तुम्ही पण एक आम्हाला लिस्ट द्या, आम्ही ती सगळी.
त्यांना पाठीशी राजकीय घालतात असं राजकीय आरोप होतो सगळ्यांकडनं.
मला वाटतं आमचं प्रेशर आल्यावर नाही घालू शकत,
अमित साहेब, अनेक ठिकाणी फ्रेशर्स पार्ट्या ज्या आहेत त्यामध्ये देखील मनविसेने उधळून
पुणे असेल, नाशिक असेल, नाशिकमध्ये देखील एक पाहायला
म्हणून मी तुम्हाला सांगतो, आम्ही एक लिस्ट बनवणार आहोत की हे सगळ्या कशा ह्या गोष्टी कशा बंद झाल्या पाहिजेत.
लावलेल्या आहेत.
ज्या तुम्ही लिगली करताय त्या ठीक आहेत, पण तुम्ही 18 वर्षाच्या खाली जर लोकांना दारू देत असाल, ड्रग्ज देत असाल, आता मला वाटतं शाळेला 500 मीटर सोडून, कॉलेजेसला 500 मीटर सोडून तुम्ही दारू किंवा सिगरेट किंवा पान विकू शकत नाही. हे असे किती आहेत, मी तुम्हाला लिस्ट देतो.
तर तुमचा हे कार्यकर्ते या पद्धतीने अग्रेसिव्हली काम करतायत, मात्र त्यांच्यावरच गुन्हे दाखल होत आहेत.
हे पण
एकीकडे असं जर गुन्हे
नाही, म्हणून मी आज आलो ना, ट्रेसपासिंगचा गुन्हा आहे तो छोटा आहे आणि आम्हाला गुन्हे घ्यायची सवय आहे. आमच्यावर केस
मनसे स्टाईल मध्ये उत्तर दिलं जाईल या सगळ्या गोष्टींना.
नाही, पहिलं आयुक्तांवर आहे ते. आयुक्तांनी काम केलं तर त्याची गरज पडणार नाही.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपेसारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.